वाजवा यांच्याकरता टाळ्या. अहो, तुमच्या घरातली माझ्या घरातली सैराटचे गाणे म्हणतील आणि प्रेमानंद महाराजांमुळे हे गीतेचे श्लोक म्हणताय. हा खरा पुरुषार्थ आहे आणि ही खरी कमाई आहे, ही कमाई आहे. हे संतांनी सहा प्रकारचे भेद केले. किती प्रकारचे बोला? सहा. अंश अवतार, अंशांश अवतार, कला अवतार, आवेश अवतार, पूर्ण अवतार आणि परिपूर्ण अवतार. पण या सगळ्या चोवीस अवताराचा अंश, अंशांश, कला, आवेश, पूर्ण आणि परिपूर्ण अवतारातले फक्त दोन अवतार पूर्ण आहे. किती अवतार पूर्ण आहे बोला? शिवनीकर बोला ना, नाहीतर महिला मंडळी घ्या काळा मसाला सारे गम पदनीचा. फक्त दोन अवतार पूर्ण आहे. किती अवतार पूर्ण आहे बोला? मला पिटी नका बाजू, माझ्याकडे लक्ष द्या, ऐका तुम्ही पण. पूर्ण अवतार रामकृष्ण, पूर्ण अवतार रामकृष्ण, पूर्ण अवतार रामकृष्ण, पूर्ण अवतार रामकृष्ण. दुर्जनाचा येणे करोनी संहार, पूर्ण अवतार रामकृष्ण, पूर्ण अवतार रामकृष्ण. दुर्जनाचा येणे करोनी संहार, पूर्ण अवतार रामकृष्ण. रामकृष्ण, राम परमात्म्याचा, राम प्रभूचा अवतार पूर्ण आहे आणि कृष्ण परमात्म्याचा अवतार परिपूर्ण आहे, असं आपण चिंतन करू गेलो. पण यामध्ये देवाचे काही प्रकार केले. चार प्रकारचे देवाचे भेद केले. किती प्रकारचे बोला? चार. चार. हं? एक आहे मर्त्य देव, दुसरे आहे अधिष्ठातृ देव, तिसरे आहे नित्य देव आणि चौथे आहे अनादि देव. हं? हे चारही प्रकार आपल्या कानावर ठेवतोय. मर्त्य देव म्हणजे मरणारे देव. देव मरणारे आहे ना. मग तया पुण्याची पावटी सरी, बोला बोला, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, मग येऊ लागती माघारी मृत्युलोका.
इंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागती माघारी मृत्युलोका.
ते पुण्यमासा दे सुरेंद्र लोक, मश्नंती दिव्यानि दिवि देव भोगाम.
सुरेंद्र लोक दिवी देव भोगा.
एवं त्रयी धर्म मनुप्रपन्ना गतागतम काम कामालभन्ते.
मनुप्रपन्ना गता काम कामालभन्ते.
तुका म्हणे जाती,
तुका म्हणे जाती,
तुका म्हणे जाती, कोटी देव आहे हे तेहतीस कोटी देव इंद्रदेव, हे मरणारे देव आहे, मरणारे, याला मरते देव म्हणतात, याला म्हणतात मरते देव. एक. क्रमांक दोन, अधिष्ठातृ देव. काही वेळेपुरतं त्यांना अधिष्ठान दिलं जातं आणि देवत्व मान्य केलं जातं, त्याला म्हणतात अधिष्ठातृ देव. उदाहरण काय, समजा एखाद्या ठिकाणी पूजा करायची, मग त्या पूजेच्या प्रसंगी नारळ फोडायचं असतं, जमिनीचं भूमिपूजन करायचं असतं, विहीर खोदायची असते, किंवा आपल्याकडे सत्यनारायण होतात, होतात ना सत्यनारायण, होतात ना, होतात ना, हो म्हणा मग, हा सत्यनारायण होतात का? होतात. मग त्या सत्यनारायणाच्या प्रसंगी काका येतात आणि काकांना कदाचित ते गणपती बाप्पाची मूर्ती आणायचं नाही स्मरण राहिलं, मग ते काका काय म्हणतात, चला सुपारी आणा. काय आणा? बरं ते भारी असतं, खाण्याची वेगळी आणि देवाची वेगळी. आणि ते लोकही देव दुकानदाराकडे मागताना म्हणतात, तर दुकानदारही मिश्किलपणे म्हणतो, आमचे गुरुवरी बाबा म्हणत असतात, तो दुकानदार गिरायकाला म्हणतो खायची पाहिजे का देवाची पाहिजे? तुझ्या घरचा गडी का रे देव? हा? कुजलेल्या सुपाऱ्या, खराब झालेल्या खारका कुणाला? देवाला. आणि चांगलं चुंगलं तुला, आणि देवानं तुला चांगलं द्यायचं. वा रे वा. हा? ऐका, मग सत्यनारायणाची महापूजा असावी आणि काकानी गणपती आणला नाही म्हणून सुपारी ठेवावी. काय ठेवली? सुपारी. आणि मग काका म्हणतात गंधम समर्पयामी, अक्षदाम समर्पयामी, पुष्पम समर्पयामी. एवढंच येतंय, पुढचं नाही येत मला, बघता काय. मग त्या गंध अक्षदा वगैरे वाहिलं. कुणाला वाहिलं? कुणाला? आता सुपारी नाही, आता काय म्हणायचं? बोला बोला. आता गंध अक्षदा नैवेद्य दिला, कुणाला दिला? सुपारीला नाही, गणपतीला. कुणाला दिला बोला? गणपतीला. आणि शिवनीकर, आता पूजा संपली. आता काय झालं? पूजा संपली. आणि शिंदखेडचे पाहुणे आले. बघता काय माझ्याकडे टुळू टुळू. जेवण वगैरे झालं, चांगला ढेकर दिला आणि पाहुण्यांना पान खायचं होतं. आमच्याकडे होते पूर्वीच्या काळात पान खाणारे लोक, थोरात साहेब. मग त्या पाहुण्यांना पान खायचं, मग पानाचा पानपुडा ठेवला, त्यावर सुपारी नव्हती, कात होता, चुना लावला. म्हणजे चुना लावा, फक्त चुना लावू नका.
नाही कळलं, बरं झालं, धन्यवाद. चला कळेल हळूहळू. पान घेतलं, त्या पानाला काय लावला? बोला बोला, काय लावला? चुना लावला, त्यावरती कात टाकला आणि नेमकं सुपारी संपलेली. इतक्या सात आठ वर्षाचं पोरग म्हणतो, अहो सुपारी नाही ना. मग बघता काय, ती पूजा संपली ना, पाटावर काय ठेवली? अहो आता गणपती नाही, आता काय ती, जोपर्यंत पूजा होती तोपर्यंत गणपती, आणि पूजा संपल्यानंतर मग आता, आणि ती सुपारी आणखी त्यावर घेतली खरी मजा. काही वेळापुरतं दिलेलं देवत्व याला म्हणतात अधिष्ठातृदेव. आणखी एक प्रसिद्ध उदाहरण सांगतो. आपल्याकडे लग्न सराई सुरू असली की मग त्या नवरदेवाला काय लावतात? बोला बोला, काय लावतात? हळद लावतात. मग हळद लावलेला तो नवरदेव चांगले छान कपडे घालतो, पायामध्ये ते चांगले छान नवे नवे बूट वगैरे घालतो, आणि तो बूट घातलेला छान महागडे कपडे घातलेला नवरदेव मारुतीच्या बजरंगबलीच्या दर्शनाला आला. मग त्याचे मित्र म्हणतात, अरे आज तुला बूट काढायची गरज नाही, तू बुटा सगट कोणाच्या दर्शनाला जायचं? मारुतीच्या. तो बुटा सगट दर्शनाला गेला तरी कुणाची हरकत नाही, ऑब्जेक्शन नो ऑब्जेक्शन. चला, तो बुटा सगट सगळ्या देवतांचं देवाचं दर्शन घेऊन आला. लग्न लागलं, दुसऱ्या दिवशी त्याची हळद उतरली आणि चार दिवसानं तो जर बुटा सगट गेला, बघता काय त्याच बुटानं त्याचं थोबाड फुटतील ना. त्याच बुटाचा वापर काय होईल? जोपर्यंत त्याला हळद आहे आणि तो न वरदेव आहे, न वर देव आहे, जोपर्यंत हळद लागल्यानंतर काही निमित्ताचं देवत्व आहे तोपर्यंत तो बुटा सगट देवासमोर चालेल. पण जर पुन्हा नंतर गेला तर त्याच बुटाचा त्याच्यासाठी वापर करता येईल. हा निमित्तानं दिलेलं देवत्व त्याला म्हणतात अधिष्ठातृदेव. तिसरे आहे नित्यदेव.